डॉक्टर विवेक बोंडे यांच्या अंगा प्रकाशन प्रकाशित गंध मोगऱ्याचा या कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा रविवारी नौपाड्यातील हितवर्धनी सभागृहात पार पडला या सोहळ्याला ज्येष्ठ साहित्यिक अशोक बागवे आणि ज्येष्ठ कवी सतीश सोळांपूरकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते या कार्यक्रमात व्यासपीठावर अंगा प्रकाशनाचे मुरलीधर नाले कवी डॉक्टर विवेक बोंडे उपस्थित होते त्यावेळी बोलताना बागवे पुढे म्हणाले शब्दांचे बारीक शब्दांचे बारीक बारकावे कळाले नाही तर त्यांनी कविता लिहू नये खरा कवी जर बघायचा असेल तर त्यांचे अंतरंग शोधले पाहिजे कवींनी त्या कवितेकडे आधी नीट बघितले पाहिजे कविता केल्यावर लगेच फेसबुक वर टाकण्याची घाई करू नका असा सल्ला त्यांनी दिला विवेकच्या कविता या त्याच्या आणि तिच्या कविता असल्यामुळे त्यांची प्रस्तावना लिहिणे जिकरीचे आहे तिच्या त्याच्या अशा दोघांच्या कविता जरी या असल्या तरी त्या वाचताना केवळ दोघांच्या राहत नाहीत तर त्या वैश्विक वाचणाऱ्या सगळ्यांच्या होतात असे मत ज्येष्ठ कवी सोळंगपूरकर यांनी व्यक्त केले विविध क्षेत्रातील मंडळींनी आपले अनुभव लिहिले पाहिजे असे आवाहन त्यांनी सरते शेवटी केले कार्यक्रमाचे निवेदन अमोल नाले यांनी केले यावेळी समीक्षक डॉक्टर अनंत देशमुख डॉक्टर वसुंधरा अस्त्रबुद्धे निशिकांत महाकाळ डॉक्टर उल्हास वैद्य आणि अनेक साहित्यिक व रसिक उपस्थित होते डॉक्टर विवेक बोंडे यांच्या गंधमोगऱ्याचा या कविता संग्रहाचं प्रकाशन आज इथं झालं इथं वर्धनी हॉलमध्ये खरं म्हणजे ना डॉक्टराच्या मनात असलेली सगळी सर्जकता आपण डॉक्टरला सर्जक म्हणतो ना आणि हे कवितेचं पण सृजनच असतं आणि हे सृजन त्याने एवढं सहज केलेलं आहे सहज सोपी छान भाषा आणि अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी अशा प्रकारच्या त्या कविता आहेत आणि सगळ्या कविता ह्या प्रीती मुलखातल्या आहेत म्हणजे प्रेम स्वरूप अशा त्या कविता आहेत आणि त्या आपल्या हृदयात जातात आपल्याला विचारमग्न करतात आणि तसे ते सगळे जे भाव आहेत सुदा, ते भाव साध्या माणसाच्या रसिकांच्या सुद्धा उमल्लेश्वर राहत नाही त्यामुळे मला असं वाटतं की डॉक्टर विवेक बोंडे यांना पुढच्या संग्रहासाठी सर्व कविकुलातर्फे हां मी शुभेच्छा देतो नमस्कार मी सतीश तळंगपूरकर आज डॉक्टर विवेक बोंडे यांच्या गंध मोगऱ्याचा या कविता संग्रहाचं प्रकाशन इथं होत आहे हा एक सुंदर कविता संग्रह त्याला माझी प्रस्तावनाही आहे आणि नात्यामधली जी संवादाची भूमिका आहे ती विवेकनं या कवितांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडलेली आहे कविवारी अशोक बागवे अध्यक्ष म्हणून या कार्यक्रमासाठी लाभलेले आहेत आमच्या समस्त कवी कुळाकडून विवेक बोंदे यांना या कविता संग्रहासाठी खूप खूप शुभेच्छा नमस्कार मी डॉक्टर विवेक बोंडे आपण हो गंधम वगैरेचा हा माझा कविता संग्रह प्रकाशित झाला त्याबद्दल बोलत आहोत माझा कविता संग्रह हा प्रेम कवितांबद्दल आहे आणि अनघा प्रकाशन प्रकाशित हा माझा दुसरा कविता संग्रह आहे जो ज्येष्ठ साहित्यिक अशोक बागवे सर यांच्या हस्ते प्रकाशित झाला आणि त्याला सतीश सोळांगुळकर सर यांची प्रस्तावना लाभली आणि मला आनंद आहे की यातल्या सगळ्या कविता आणि त्यातली मोगऱ्याच्या फुलासारख्या सारखे शब्द लोकांना आवडतील आणि जसा आ, मला हा कस संग्रह लोकांना देताना आनंद होत आहे लोकांनाही तो एकदा संग्रह वाचताना आनंद होईल धन्यवाद